इथे एकदम झटपट अशी आपली तोंडल्यांची भाजी तयार आहे. तर पहा, अप्रतिम झाली आहे, खूप सुरेख वास येतोय. नक्की ट्राय करा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, मी तुमच्या सगळ्यांचं knpRecipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण झटपट होणारी तोंडल्याची भाजी पाहणार आहोत. ही तुम्ही टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता, अगदी झटपट होते सकाळच्या घाईमध्ये. बरं, तोंडल्यांची भाजी अनेक प्रकारे केली जाते, स्टफ केली जाते, फ्राय करून केली जाते, इव्हन मसाले भरून डीप फ्राय करून सुद्धा केली जाते. तर आपण या सगळ्या भाज्यांचे प्रकार पुढे पाहणार आहोत. आज आपण साधी सिंपल अगदी कमी वेळात 10 मिनिटात होईल अशी तोंडल्याची भाजी पाहणार आहोत घरच्या मसाल्यामध्ये. त्याच्यामुळे चला सुरू करूया आपल्या रेसिपीला. आज आपण तोंडल्याची भाजी करतोय आणि तोंडल्याची भाजी करण्यासाठी तर मी तेल घेतले. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आधी. त्याच्यानंतर मी इथं थोडीशी मोहरी टाकते, तुम्ही जिरीसुद्धा टाकू शकता. तर हे मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं तोंडली आहेत, ते व्यवस्थित आपण फ्राय करून घेणार आहोत आधी. तर इथं तोंडली आहेत माझ्याकडे, ती आपण फ्राय करून घेणार आहोत. तर मी तोंडली आधी कापलेली टाकते आणि तोंडली एकदम व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. सेम टायमाला कांदा पण टाकायचा किंवा कांदा तुम्ही आधी फ्राय करून घेतला तरी चालतो, काही हरकत होत नाही. पण तोंडल्याला एक व्यवस्थित फ्लेवर बसावा आणि व्यवस्थित परतली जावीत म्हणून मी आधी तोंडली टाकते आणि मग कांदा परतून घेणार आहे. चला तर मग परतून घेऊया. आता इथे माझ्याकडे तोंडली आहे, ती मी परतून घेते मोहरीमध्ये. जिरी टाकून तुम्ही परतली तरी चालते. तर इथे माझ्याकडे तोंडली आहे, व्यवस्थित परतून घ्यायची. तोंडली उभी चिरून घेतली, तुम्ही आडवी सुद्धा चिरून म्हणजे गोल सुद्धा चिरून घेऊ शकता. हे मिनिटभर परतून द्यायची म्हणजे चव चांगली लागते या पद्धतीने. तोंडली ही व्यवस्थित परतली गेलीत, चटके बसेपर्यंत परतायची व्यवस्थित. तर झाली आहेत, आपण साईडला काढून घेतोय. तोंडली व्यवस्थित परतून घेतलेत आणि परत मी थोडंसं तेल ॲड केलंय. त्याच्यात आपण कांदा परतून घेतोय. बरं, तोंडल्याला बरंचसं तेल आपण टाकलं होतं, त्याच्यामुळे मी आता कांदा परतताना अगदी कांदा परतणे योग्यच तेल ॲड केलंय. त्याच्यात आपण कांदा व्यवस्थित परतून घेणार आहे. तर इथं माझ्याकडे कांदा आहे, हा स्लाइस केलेला कांदा आहे, उभा चिरलेला. तुम्हाला हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही चिरू शकता. सुद्धा एकदम व्यवस्थित परतून घ्यायचा 1 मिनिटभर. कांदा परतून घेते आणि कांदा तुम्हाला पिंक कलरचा परतायचा हे पण सांगते मी तुम्हाला. खूप आपल्याला इथं ब्राऊन नाही करायचं, तर जस्ट पिंक कलरचा कांदा परतून घ्यायचा आहे, खूप ब्राऊन नका करू या पद्धतीने. कांदा व्यवस्थित परतलाय मिनिटभर आणि पिंक झालाय व्यवस्थित. त्या टायमाला आपण काय करतोय, जे आपली तोंडली परतून घेतली होती ती त्याच्यात मी परत ॲड करते. तुम्हाला जे खाली डाग दिसतात ते ब्राऊन कलरचे, ते तोंडल्याचे होते, तोंडल्याचे बियांचे, हे पण सांगते मी तुम्हाला. कांदा आपला करपला वगैरे काही नाहीये. तर या पद्धतीने हे जे तोंडल्याचे आपण परतून घेतली होती ती तोंडली मी सगळी ह्याच्यात टाकली आणि आता आपण मसाले टाकायला सुरुवात करणार आहे. कांद्यासोबत एक टर्न द्यायचा तोंडल्यांना व्यवस्थित, जेणेकरून ते व्यवस्थित मिक्स व्हावेत एकमेकांमध्ये. आणि आता आपण मसाले ॲड करणार आहे. एक लाल चमचा म्हणजे एक चमचाभर लाल मिरची पावडर ॲड करते. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर मी याच्यात हळद ॲड करते अगदी थोडीशी. मी याच्यात गरम मसाला ॲड करते. आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आधी परतून घ्यायच्यात मसाल्यात. मसाले व्यवस्थित त्या तोंडल्यांना तुमचे लागले पाहिजे या पद्धतीने तुम्हाला परतून घ्यायचं आहे. आणि मसाला आता करपत नाही, कारण तोंडली ही आपण बरीचशी परतून घेतली होती आणि कांदा पण परतून घेतला होता, त्याच्यामुळे इथं मसाला म्हणजे करपण्याची शक्यता ही कमी होते, कारण जस्ट एक टर्न देणार आहोत मसाल्यांना, त्याचा फ्लेवर त्या तोंडल्यांना बसेपर्यंत या पद्धतीने. तर वास फार अप्रतिम येतो. आपण कांदा खूप ब्राऊन केला नव्हता त्याच्यामुळं पिंक ठेवला होता. ह्याच्यात मी मीठ ॲड करते चवीनुसार, तुमच्या तुमच्या चवीनुसार तुम्हाला ॲड करायचं आहे. आणि आपले टमॅटो एक राहिले ते ॲड करायचे. आता मीठ ॲड केल्यानंतरून मी एक टर्न व्यवस्थित देते, व्यवस्थित परतून घेते तोंडली. आणि टमॅटो मी लगेच काय ॲड केले नाही, ॲज कम्पेअर टू तोंडली की टमॅटो खूप पटकन मॅश होतात, त्याच्यामुळे मी लगेच ॲड केले नाही. तुम्हाला हवं असेल तर जेव्हा तुम्ही तोंडली ॲड केली त्याच टायमाला टमॅटो करू शकता, पण मी आत्ताच करणार नाही. 1-2 मिनटं तोंडली अशीच परतून घेणार आहे मसाल्यांमध्ये, मग टमॅटो ॲड करणार आहे. माझ्याकडे टमॅटो आहे, मी टमॅटोचे उभे काप करून घेतले होते, खूप जास्त पातळ नाही केलेले बघा, तर खूप मॅशी होऊ नये त्याच्यासाठी मी पातळ नाही केलेले आणि असेच टाकून देऊन आपण एक परतणार आहोत. अर्धच टमॅटो आहे, खूप जास्त मी टमॅटो नाही घेतलेलं. तर चला हे पण परतूया परत एकदा, आणि खूप मस्त वास येतो याचा. ठीक या पद्धतीने टोमॅटो, तोंडली, कांदा व्यवस्थित परतला घेतला आहे, मीठ आणि मसाले टाकले. त्या टायमाला मी थोडंसं पाणी ॲड करते, अगदी 2-3 चमचे, आणि ह्याची एक वाफ काढून घेतोय. खूप पाणी ठेवायचं नाही, मोकळी भाजी झाली पाहिजे, तुम्हाला टिफिनला पण देता आली पाहिजे आणि घरीसुद्धा खूप छान लागली पाहिजे अशी भाजी करतोय. त्याच्यामुळे पाणी खूप जास्त टाकायचं नाही. टमॅटोमध्ये, कांद्यामध्ये, तोंडल्यामध्ये त्याचं स्वतःचं मॉइश्चर असतं, त्याच्यामुळे ते वाफवतात, कमी पाण्यातसुद्धा वाफवले जातात. चला आता मी झाकून घेते आणि एक वाफ काढून घेते. आता इथं जवळजवळ 5 ते 7 मिनटं झालेत, आपण उघडून पाहणार आहोत कशी झाली आहे. तर पहा अप्रतिम आहे, अगदी भाज्यांचा कलर तसाच राहतो, काही फरक पडत नाही आणि खूप छान सुवाससुद्धा येतो. खूप साध्या पद्धतीने सुद्धा भाज्या खूप छान होतात, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. तर मी तुम्हाला हलवून पण दाखवते कशी झाली. तर या पद्धतीने मी तुम्हाला जसं सांगितलं होतं की आपल्याला पाणी नाही ठेवायचं, तर पाणी नाही ठेवली, पण पूर्ण कोरडी पण नाही आहे, अप्रतिम झाली आहे. तर पहा या पद्धतीने. चला तर मी साईडला काढून घेते. मग मी सगळ्या भाज्या साईडला काढून घेते. सगळी भाजी आपली साईडला काढून दाखवते आणि तुम्हाला दाखवते की कशी मोकळी मोकळी झाली आहे. तर पहा, अगदी मोकळी आहे, खूप काही चिकट नाही, अप्रतिम झाली आहे. तुम्हाला टमॅटोचा कलर दिसतोय, भाजीचा कलर दिसतोय तोंडल्याचा, अगदी कलरमध्ये सुद्धा चेंज नाही झालेली आणि वासावरनं तर खाण्याची इच्छा होतेच होते. तर पहा, अप्रतिम झाली आहे. चला तर मग मी सगळी भाजी अशीच काढून घेते. आता एकदम झटपट अशी आपली तोंडल्यांची भाजी तयार आहे. तर पहा, अप्रतिम झाली आहे, खूप सुरेख वास येतोय. नक्की ट्राय करा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.